कुठं जायचंय? हा, कुठं कुठं जायचंय?
मागे नका हो.
हा, गाडी कुठे आहे आपली? अरे
बाबा,
चल गाडीकड. गाडी कुठे आहे Babdya? चल आपलं गाडीकड चला. हा चल, आपली गाडी कुठे आहे रे बब्या? ए राजा, गाडी कुठे?
बाकीचे कुठे आहेत?
अरे त्यांना घेतलं, ब्राउनी टी शर्ट घेतला, ब्राउनी गेली बेड खाली, शंभू जाऊन बसला वरती.
पळून लपून बसली. No no.
Babya, ए राजा, चल खाली चल, ये बाईकवर चल. आपल्या गाडी कुठे रे Babdya? Babya, ए Babya, गाडी कुठे? गाडी आपली गाडी गाडी कुठे आहे? चल चल गाडीकड. हा उतर चल. हा साहेबांनी टेक करते.
बबन खाली नाही उतरायचं.
चल इकडे
चल, पण देवा बच्चा पण.
चल Babdya, चल की मग.
मच्छर चावतात, नका खाली.
त्याला थोडी मच्छर चावणार आहेत. तिकडून येऊ आपण दोघं. तिकडून येऊ, चल. चल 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 चल, मी आहे, चल, कुणी नाही, चल चल. हा चल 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 चल, कोणी नाही, चल. पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, तिकडे बघ की पुढे. नाही का? बरं आता बघूया, बस झालं, चला वरती चला आता, चला आपलं घरी चल, वरती वरती चल, वरती चल, चल इकडे इकडे. नाही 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 नाही, माघार नाही लगेच, चला. अरे हा नाही नाही, चल, नाही नाही, चल. अरे बस झालं Babdya, नाही काय नाही. बरं चल, एक राऊंड, एक राऊंड. चल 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 Babdya. चिडक्या चिडतय. चल चल चला, बस झालं, बस झालं, चल. नाही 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 नाही, बस झालं तुझं नाटक, सारखं चला खाली पाहिजे. Babdya, हे हिरो, होय बस झालं का नाही? जेव्हा बघावं तेव्हा, जेव्हा बघावं तेव्हा नुसतं फिरायला पाहिजे तुला, आहे ना? बघ ना, बघ उलटे, मान मान. नवीन ड्रेस काय, नाटक काय तुझे. अरे आलं आपलं घर आलं. चला मग दरवाजा उघडला, दरवाजा उघडला की लगेच लक्षात येते. तसं हुशार आहे पोरग. घर कुठे आपलं? घर कुठे? ए रो, घर कुठे? बापड्या, घर कुठे घर? बस झालं आता. आता काय करतो अरे Babdya? काय शंभू ब्राउनी का परत काय करावं Babdya? त्यांना कधी सवय लागायची? बघ कसं आयटीत फिरतोय, मोठा तीर मारून आलाय बघ शंभू. ए काय करतो?